नमस्कार. स्टोरीटेलच्या या दिवाळी विशेष भागात सगळ्या श्रोत्यांचं स्वागत. मी Prachi Kulkarni Garud आणि आज आपल्यासोबत आहेत हिंदी मराठी सिनेनाट्य टेलिव्हिजन क्षेत्रातली अतिशय गुणी अभिनेत्री शुभांगी गोखले. शुभांगीताई, मनापासून स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> तुमच्याशी गप्पा मारायला मी अतिशय उत्सुक आहे. मी थेट प्रश्नांनाच सुरुवात करते. मला असं सांगा, तुमच्या जडणघडणीच्या वर्षांबद्दल मला हवं आहे. म्हणजे विद्यार्थिनी म्हणून तुम्ही कशा होतात? तुमच्या पालकांचं तुमच्या बाबतीत काही खास धोरण, अशी काही स्वप्न होती का? आणि एकूणच तुमचं बालपण कसं होतं?
फार छान प्रश्न आहे आणि इंटरेस्टिंग आहे, कारण की माझ्या व्यक्तिमत्वाचा तो खूप मोठा भाग आहे की माझी जडणघडण ही पूर्ण महाराष्ट्रात छोट्या छोट्या तालुका, जिल्हा असे 13 गावांमधनं झालेली आहे. माझे वडील न्यायाधीश होते आणि त्यामुळे त्यांच्या बदल्या व्हायच्या, कधी 2 वर्षांनी, कधी 3 वर्षांनी. प्रमोशन मिळालं तर 1.5 वर्षातच अर्ध्या ऑक्टोबरमध्येच निघाले दुसरीकडे. किंवा तेव्हा एक समजा आम्ही औरंगाबादला आहोत आणि पैठणचे एक जज समजा मोठ्या सुट्टीवर गेले तर तिकडे पोस्टिंग व्हायचं, डेप्युटेशन म्हणतात, तर तिथे व्हायचं.
हां, डेप्युटेशन, बरोबर.
मग डॅडींबरोबर आम्ही पण तिकडे जायचो. तर असं मी पैठणच्या घरात 2-3 महिने राहिलेली आहे.
हां.
तर मग असं ते बालपण माझं फार इंटरेस्टिंग गेलं, छोट्या छोट्या गावांमधून गेलं. आणि विद्यार्थिनी म्हणून मी खरं म्हणजे not back bencher, कारण बुटकी असल्यामुळे पुढे असायची, पण मनाने बॅक बेंचर होते पूर्णपणे.
<laughs> दंगा.
हो. आणि मुख्य म्हणजे माझं झालं असं की माझा डिसेंबरचा जन्म असल्यामुळे मला वाटतं मी आई वडिलांवर नेहमी रागवायची की तुम्ही मला 1 वर्ष आधी टाकलंय.
हां.
म्हणजे मला 9वीचं गणित हे मी 10वी पास झाल्यावर कळायला लागलं. <laughs> तर म्हणजे आणि त्याचं कारण एक होतं छोटं, जे आताच्या म्हणजे आता खूप चर्चा होतात त्याच्यावर आणि ट्रॉमा आणि हे ते आणि चाइल्ड सायकोलॉजी, तेव्हा त्याच्याकडे काही लक्ष दिलं नव्हतं आणि एवढं ते महत्त्वाचं नाही आहे. पण माझे दोन्ही भाऊ अतिशय ब्रिलियंट, म्हणजे संजय संगवई जो सगळ्यांना माहिती आहे आणि रवींद्र संगवई माझा भाऊ, आता तो RBIचा चीफ ऑफिसर होऊन रिटायर झाला आहे.
ओके.
पण दोघंही अतिशय हुशार. आणि संदा तर म्हणजे आम्ही संजय दादाच्या ऐवजी संदा म्हणायचो त्याला, संजय संगवईला.
ओके.
तर तो पहिली ते MA तो फक्त पहिलाच आलाय सगळीकडे.
ओह.
सो त्यामुळे तो इतका हुशार होता. तो तर एक तर सगळ्या स्कॉलरशिप्स त्याला होत्या. मग मेरिटमध्ये तो आलेला होता, मराठवाड्यामधनं पहिला आलेला होता. आम्ही तेव्हा परभणीत होतो. आणि माझा दुसरा भाऊ पण 1 वर्षांनी लहान त्याच्यापेक्षा, मग तोही मेरिटमध्ये आलेला होता.
हो.
आणि त्यांचं जवळपास पर्सेंटेज सेमच होतं, म्हणजे इतके ते हुशार होते. आणि ते त्यामुळे काय झालं, माझं एकतर मे बी मी एक वर्ष मागेच होते <laughs> आणि मी त्यांच्यापेक्षा खूप लहान होते.
हां, हां. हां.
आणि माझी माहिती नाही मला म्हणजे भाषा विषयांमध्ये मला खूप इंटरेस्ट होता, पण गणित हे माझ्यासाठी भयंकर दुश्मन असायचं. आणि आमच्या घरामध्ये गणिताचं म्हणजे संदा राधा, म्हणजे रवी दादाला आम्ही राधा म्हणायचो, ते दोघं गणिताचे गेम्स खेळायचे म्हणजे.
हां. हां, हां.
त्यामुळे मी जरा कॉम्प्लेक्स होते आणि मला नाही फारसा रस नव्हता, पण मी काही वाईट नव्हते, ढ अजिबातच नव्हते, मला चांगलेच मार्क मिळायचे.
हं, हं. हां. हां.
पण शाळांमधून मी तुला सांगते, विद्यार्थिनी म्हणून कशी होते असं सांगण्यासाठी माणूस स्थायिक असावा लागतो.
बरोबर.
त्यामुळे माझ्या 10वीपर्यंतच्या 13 शाळा झाल्यात.
उफ!
म्हणजे
हे कमी पण शाळा जास्त
म्हणजे एका गावामध्ये कधी कधी पोचल्या पोचल्या बाबा जिथे ऍडमिशन मिळाली तिथे घेतली.
घेतली.
मग आईचा हट्ट होता की नाही ही शाळा नाही, मग दुसरी चांगल्या शाळेत घेऊया असं. म्हणजे खुद्द पुण्यामध्ये माझं असं झालंय की आम्ही पोचलो तेव्हा मी 8वीत होते, मॉडर्न हायस्कूलमध्ये 8वी 9वी केलं.
हं, हं.
पण माझ्या आईला काय वाटलं कोण जाणे, ती म्हणाली हुजूरपागा ही बेस्ट शाळा आहे जिथे शिरीष पै शिकल्यात, इंदिरा गांधींनी पण शिक्षण घेतलंय, तिथे तर पाहिजेच.
हं, हं. होय.
म्हणून मग फॉर्म भरला आणि एक वर्ष 10वीचं मी केलं. तर हा प्रश्न खूप चांगला आहे की विद्यार्थिनी म्हणून मी कशी होते, तर I was always an outsider in the school.
हं. राइट.
मी कुणाच्याच ओळखीची नव्हते.
बरोबर.
त्यामुळे कधी गंमत असते ना, मला खूप वाटायचं की कोणतीतरी आमच्या वर्गात मुलगी असायची, तिची मावशीच आपली गणिताची टीचर आहे.
शिक्षिका.
Sample complete. Ready to continue?